सोलापूर जिल्ह्यातील 11 नगरपरिषदा आणि 1 नगरपंचायतीच्या निवडणुकीचा बिगुल अखेर वाजला असून आजपासून उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. भाजपकडून या निवडणुकीसाठी स्वबळावर लढण्याची जोरदार तयारी सुरू आहे. जिल्ह्यातील सर्वच भाजप नेत्यांनी आम्ही स्वबळावरच लढणार असा नारा दिला आहे. मात्र सूत्रांच्या माहितीनुसार वरच्या पातळीवर मात्र काही नेते आघाडी करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. दुसरीकडे काँग्रेसनं मात्र स्वबळाऐवजी महाविकास आघाडीच्या चौकटीतून निवडणूक लढण्याची भूमिका घेतली आहे. काँग्रेसकडून राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट, माकप आणि MIM या पक्षांशी चर्चा सुरू असल्याची माहिती मिळत आहे. जिल्ह्यातील काँग्रेसची संघटनात्मक स्थिती काहीशी कमजोर असल्यानं ते आघाडीतून लढण्यावर आग्रही आहेत. तर दुसरीकडे ऑपरेशन लोटसमुळे वाढलेल्या ताकदीचा आत्मविश्वास बाळगत भाजप स्वबळावर मैदानात उतरण्याची तयारी करत आहे. पक्षांमधील चर्चांना वेग आला असून येत्या काही तासात कोण कोणासोबत आणि कोण स्वतंत्रपणे रिंगणात उतरणार हे स्पष्ट होणार आहे.